मायक्रोसिन वर आधारित ऍग्रोनोव सुपर स्पेशालिटी विद्रव्य खते पिकांच्या शासकीय वाढ या अवस्थेत पिकास लागणारी मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचे समतोल असणारे ग्रेड नंबर एक न्यूट्रिशच्या मायक्रोसिन टेक्नॉलॉजीवर आधारित ॲग्रोनोवा सुपर स्पेशलिटी विद्रव्य खते सर्व पिकांना सर्व प्रकारच्या जमिनीत मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्ये याची गरज पूर्ण करणारी ग्रेन नंबर दोन साधारण जमिनीचं पीएच पेक्षा जास्त असतो पण ॲग्रोनोवा खते तीन ते दहा पीएचच्या जमिनीतही उपलब्ध होतात यामध्ये स्फुरद पॉलिफॉस्फेट स्वरूपात उपलब्ध आहे तसेच यातील लत्र नायट्रेट अमोनिकल व अमोनॉइड या तिन्ही स्वरूपात समतोल असल्याने पिकास लगेच उपलब्ध होतो आणि फेरस झिंक मॅग्नीज बोरॉन कॉपर ही सूक्ष्म अन्नद्रव्य समतोल प्रमाणात व चिरेड स्वरूपात आहेत नंबर तीन अॅग्रोनोव खते वापरल्यास पिकांना वेगळे सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायची गरज पडत नाही त्यामुळे सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य पिकांच्या बदल्यात जाणाऱ्या कर्जेप्रमाणे मिळतात व पिकांमध्ये सुप्त कमतरता न राहिल्याने उत्पादन वाढते तसेच सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य अचूक प्रमाणात असल्याने पिकावर कमतरता व टॉक्सिसिटी दिसत नाही नंबर चार ॲग्रिनोवा खताची प्रत्येक ग्रेड प्रत्येक पिकाच्या मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज लक्षात घेऊन तयार केलेल्या आहेत ही खते जमिनीसाठी व पिकासाठी दुष्परिणाम मुक्त व अत्यंत सुरक्षित आहेत ॲग्रिनोवा ग्रेड अतिशुद्ध स्वरूपात असून त्यामुळे या ग्रेड आपण फवारणीसाठी व ड्रिपसाठी कोणत्याही दुष्परिणामाशिवाय सुरक्षितरित्या वापरू शकतो अधिक माहितीसाठी संपर्क करा